मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, नवरात्रातील एक अशी परंपरा आहे जी हजारो वर्षापासून चालत आली आहे, पण तिच्या मागचं रहस्य आजही अनेकांना माहीत नाही. का अष्टमी आणि नवमीच्या दिवशी कन्यापूजन केलं जातं? ही कन्या साधी मुलं नसून त्यांच्यात खरंच देवीचं स्वरूप असतं का? आणि जर कुणी हे पूजन केलं नाही तर त्यांच्या जीवनात काय अडचणी येऊ शकतात? आज आपण या गूढ प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दबायला विसरू नका. मित्रांनो, नवरात्र म्हणजे काय? नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना, भक्तीची साधना आणि देवीचं आवाहन. 9 दिवस 9 स्वरूप, शैलपुत्रीपासून सिद्धिदात्रीपर्यंत प्रत्येक रूप वेगळी शिकवण देतं. पण या सगळ्यात सर्वात जास्त महत्त्वाचं मानलं जातं अष्टमी आणि नवमीचं, कारण याच दिवशी देवीचा युद्धाचा शेवट जवळ येतो आणि दुष्ट शक्तींवर विजय मिळतो. अष्टमीच्या दिवशी देवीचं महागौरी स्वरूप पूजलं जातं. महागौरी म्हणजे निर्मळता, शांतता आणि पवित्रता. या दिवशी पूजन केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात आणि सुख समृद्धी येते. पण खरं रहस्य आहे कन्यापूजनाचं. का मुलींचं पूजन? कारण स्त्री म्हणजेच शक्ती आणि अष्टमीला या शक्तीचं प्रत्यक्ष पूजन केलं जातं. नवमी म्हणजे सिद्धिदात्री देवीचं स्वरूप, जी साधकाला आठही सिद्धी आणि नवही निधी देते. नवमीचा दिवस म्हणजे शक्तीचं परमोच्च स्वरूप. याच दिवशी रावणासारख्या दुष्टांचा नाश करण्यासाठी देवीचं तेज प्रगट होतं, म्हणून नवमीच्या पूजेला महापूजा म्हटलं जातं. आता खरी गोष्ट, कन्यापूजन का केलं जातं? भारतीय शास्त्र सांगतं की 9 वर्षाखालील मुलींमध्ये देवीचं स्वरूप वास करतं. त्यांच्यात निरागसता, पवित्रता आणि मातृत्वाचं बीज असतं. म्हणून अष्टमी नवमीला 7, 9 किंवा 11 मुलींना बोलावलं जातं. त्यांचे पाय धुतले जातात, त्यांना अन्न दिलं जातं, भेटवस्तू दिल्या जातात. हे केल्याने देवी स्वतः प्रसन्न होते आणि भक्तांच्या घरात सुख समृद्धी नांदते. शास्त्र म्हणतं मुलींचं पूजन म्हणजे देवीचं पूजन. पण विज्ञान देखील सांगतं, जेव्हा आपण निरागस मुलांना प्रेम, आदर आणि अन्न देतो तेव्हा त्यांचा आनंद आपल्यापर्यंत सकारात्मक ऊर्जेच्या रूपात पोहोचतो. म्हणून कन्यापूजन ही फक्त धार्मिक परंपरा नाही, ती एक मानवी मूल्यांची शिकवण आहे.
मित्रांनो, कथातून सांगते की एकदा एका राजाने नवरात्रात मोठा यज्ञ केला. हजारो ब्राह्मणांना बोलावलं, पण त्याने कन्यापूजन केलं नाही. यज्ञ पूर्ण झाल्यानंतरही त्याला कुठलाही फळ मिळाला नाही. देवी स्वप्नात प्रगट होऊन म्हणाली, राजन, तू हजारो ब्राह्मणांना जेवण दिलं, पण ज्यांच्यात माझं खरं रूप आहे त्या कन्यांना विसरलास. माझ्या आशीर्वादासाठी कन्यांचं पूजन कर, तेव्हाच तुझं सर्व साध्य होईल. मित्रांनो, त्या दिवसापासून कन्यापूजन ही परंपरा सुरू झाली असं म्हटलं जातं. मित्रांनो, कन्यापूजन हे केवळ एक रिवाज नाही, ते आपल्याला शिकवतं की स्त्री हीच शक्ती आहे, तिच्याशिवाय जग अपूर्ण आहे. मुलींना देवतेप्रमाणे सन्मान दिला पाहिजे. भक्ती फक्त देवळात नाही, तर प्रत्येक निरागस चेहऱ्यात आहे. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या कथामागचं रहस्य अजूनही जाणून घ्यायला हवं, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Divine Soul परिवारात सामील होण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा, मी अजून डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येईल. नवरात्रातील अष्टमी आणि नवमीचे हे 2 दिवस खरंच अद्वितीय आहेत. या दिवशी केलेलं कन्यापूजन हे देवीला थेट आमंत्रण आहे. म्हणूनच मित्रांनो, या नवरात्रात ही परंपरा नक्की पाळा, कन्यांना सन्मान द्या आणि देवीचा आशीर्वाद मिळवा. जय माता दी. आणि हो, अशा अजून कथा आणि रहस्य जाणून घ्यायचं असेल तर आपल्या Divine Soul चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.